नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक कृष्णा काकरे. जसं की आपण म्हणालात, माझं पहिलं गीत फुलपाखरू हे सगळ्या TV चॅनलवरती आलेलं माझं पहिलं गीत होतं. आणि आत्ता जे नुकतंच आम्ही शूट केलं उदागीर बाबाचे गातो गुणगान, ते किल्ल्यामध्ये शूट झालेलं आहे. खूप सुंदर त्याचं चित्रीकरण झालेलं आहे. याचं सगळं श्रेय मी माझ्या टीमला देतो. माझे DOP असतील, माझे कलाकार असतील, माझे एडिटर असतील, या सगळ्यांनी खूप मेहनत करून सुंदर असं गीत बनवलं आहे. आज त्याचं पोस्टर लॉन्चिंग झालं आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक सुंदर गीत बघायला मिळेल.
अगदी उदगीरपासून तुमची सुरुवात केलात. आपले गीत एका TV चॅनल्सवर चालू आहे आणि मग हे तुम्ही गीतकार म्हणून कसं लिहिता आणि दिग्दर्शनाचंही काम करता आणि यामागे प्रेरणा काय?
प्रत्येक गीत ज्यावेळी आपण बनवत असतो किंवा ज्यावेळी मी गीत लिहितो त्यावेळी डिपेंड करतं की त्याची सिच्युएशन काय आहे. प्रेमगीत असेल त्यावेळी एक वेगळं मूड असतं, आत्ता भक्तिगीताचं एक वेगळं मूड आहे आणि त्या त्या एक रायटर म्हणून संवेदनात्मक कार्य मला करावं लागतं. तेवढे विचार येतात, ज्या त्या प्रोजेक्टला जे ते वेगळं मूड असतं आणि त्यावेळी ते काम होत जातं.
नाही, पण अनेक कलावंत मुंबईमध्ये जाऊन किंवा मुंबई या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी शूट करत असतात, त्या ठिकाणी स्ट्रगल करत असतात आणि तिथंच सगळं करून पुन्हा गीत इकडे येतं. पण तुम्ही उदगीरमध्ये राहून उदगीरहून मुंबईला गीत पाठवत असता किंवा तिकडे चॅनलला चालू असतं, हे कसं जमतं हे सगळं?
ऍक्च्युली माझं शिक्षण हे पुणे विद्यापीठामध्ये झालेलं आहे आणि मी बरेचसे कोर्सेस पुणे युनिव्हर्सिटीच्या मध्ये केलेले आहे किंवा बाहेर पण मी चित्रपट निर्मितीचं शिक्षण घेतलेलं आहे. हे गीत ज्यावेळी स्थानिक आपल्या ग्रामदैवताची गोष्ट आली, आमच्या सिनियर सरांनी, अनमोल सरांनी मला कल्पना दिली होती की आपण आपल्या उदागीर बाबावरती गीत करूयात आणि मग त्याच्या पुढे चर्चा करण्यामध्ये आणि मग असं एक सुंदर गीत बनण्यामध्ये माझ्या टीमचा हात आहे. आणि स्थानिक ग्रामदैवत असल्यामुळे मला वाटलं होतं की हे शूट इथेच करावं आणि मग ही प्रोसेस झाली.
तर मानसी प्रोडक्शन नावाचं आपलं एक प्रोडक्शन आहे आणि यूट्यूबला पण चॅनल आहे. या माध्यमातून काय सांगाल जनतेला?
मानसी प्रोडक्शन हे उदगीरमध्ये कार्य करणाऱ्या सगळ्या नूतन कलाकारासाठी मी बनवलेलं हक्काचं व्यासपीठ म्हणता येईल. अगदी मला माहिती आहे की किती स्ट्रगल करावं लागतं कुठलीही एक शॉर्ट फिल्म करायची असेल किंवा फीचर फिल्म पर्यंतचा जो प्रवास आहे. तर आमच्या प्रोडक्शनची बजेटनुसार जे बजेट असेल, जे गाणं असेल, अगदी नवीन कलाकारांना जर काम करायचं असेल तर ते मानसी प्रोडक्शनशी जुडू शकतात आणि आपण उत्तम उत्तम दर्जेदार काम करण्याचं काम करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण चांगली निर्मिती करून स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं काम करतो.
छान, तुमचं अभिनंदन. यानंतर काही पुढचं प्रोजेक्ट काय असणार आहे आपल्याकडं?
आत्ता रिसेंटली आम्ही एक शूट केलेला आहे पाडा नावाची शॉर्ट फिल्म, जे की लहान मुलांनाच्या शैक्षणिक जीवनावरती भाष्य करणारी फिल्म आहे. येणारा प्रोजेक्ट आहे उदगीरमधील स्त्रिया ज्या एज्युकेटेड आहेत आणि ज्या नॉन एज्युकेटेड आहेत त्याच्यावरती आम्ही डॉक्युमेंटरी केलेली आहे, शूट झालंय. लवकरच त्याचं स्क्रीनिंग आम्ही करून एक उत्तम डॉक्युमेंटरीचा प्रकार उदगीरकरांसाठी प्रदर्शित करणार आहोत.
धन्यवाद. तुमचा जो हा प्रवास चालू आहे अशाच पद्धतीने राहावा यासाठी आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी अनमोल कवडेकर. नुकत्याच येणाऱ्या आता या काही दिवसात आमचं गाणं लॉन्च होईल. आजच पोस्टर लॉन्चिंग झालेली आहे. उदागीर बाबाचं गाणं आम्ही सर्वांनी केलेलं आहे. याच्यामध्ये महेंद्रकर, त्याच्यानंतर मी स्वतः अनमोल कवडेकर आणि त्याच्यानंतर मनोज झुंगा अशा आम्ही तिघा कलाकारांनी एक सुंदर असं कार्य केलेलं आहे. आमची अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी मिळून आमच्या या कलेला दाद द्यावी. सर्वांनी मानसी प्रोडक्शनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त लाईक द्यावे. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा आणि असंच आम्हाला सहकार्य करत राहा. धन्यवाद.
नमस्कार, मी बंजारा सिंगर सतीश आडे. आजचं हे बाईट देण्यामागचे एक निमित्त आहे, कारण आहे उदागीर बाबाचे गातो गुणगान हे गाणं कृष्णा काकरे या सरांनी लिहिलेलं आहे. अजून त्यांचे खूप सारे असे गाणे आहेत मानसी प्रोडक्शन या युट्यूब चॅनलवरती. सांगण्याचं तात्पर्य माझा असा आहे की आज या गाण्याला लिहून, या गाण्याला तयार करून, या गाण्याचं सगळं काही ऑलवेज पूर्ण रेडी असताना जवळपास एक वर्षाचा कालावधी गेलाय, मी साक्ष आहे. तर आज कुठेतरी या गाण्याला एक श्रावण महिन्याच्या याच्यामध्ये उदागीर बाबाचं गाणं या ठिकाणी आमचे मित्र कृष्णा काकरे सरांनी, परत अनमोल कवडेकर सर, महेंद्रकर सर, परत मनोज झुंगा सर, परत आमची डीओपीची टीम, एडिटरची टीम, या सगळ्यांनी सहकार्य करून या गाण्याला सगळ्यांच्या मदतीनं, सगळ्यांच्या सहकार्यानं हे गीत या ठिकाणी आज पूर्ण पद्धतीने चित्रीकरण झालेलं आहे.
मला आज खरंच खूप छान वाटतंय. इतक्या वर्षानंतर आपल्या उदगीरचे आराध्य दैवत म्हणजे प्रत्येक दुकानामध्ये, प्रत्येक घरामध्ये उदागीर बाबांची फोटो आहे. पण एका गोष्टीची खंत होती की उदागीर बाबावरती कुठलंच गाणं आजपर्यंत आलेलं नव्हतं आणि आता खरंच एवढं खूप छान वाटतंय की एवढं छान गाणं उदागीर बाबावरती येत आहे आणि ते गाणं लिहिलेलं आहे सगळ्यात अभिमानाची बाब आपल्या उदगीरचेच आहेत कृष्णा काकरे सर म्हणून. एवढं छान त्यांनी गाणं हे लिहिलेलं आहे. त्याचे लिरिक्स जर तुम्ही ऐकलात तर एकदम मंत्रमुग्ध होताल असे त्याचे लिरिक्स आहेत. तर नक्कीच हे गाणं लवकरच येणार आहे. तुम्ही लवकरात लवकर या गाण्यावरती जा आणि या आमच्या मानसी प्रोडक्शन या युट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या.